तलाठी भरती 2025 मध्ये किंवा 26 मध्ये एक दोन वर्षात असा एक अंदाज आहे की फॉर्म सुटू शकतात. त्यामुळे पोरांनो तुम्ही तलाठी भरतीचा अभ्यास चालू करायला सुरुवात करा, पोस्ट निघलीच पाहिजे. चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, HCF. HCF म्हणजे काय? मसावी. HCF, HCF म्हणजे काय? मसावी. आपली पोरं काय होते जरा कन्फ्युज होते ती, लसावी आणि मसावी, LCM आणि HCF मध्ये पोरं काय होते ती कन्फ्युज होती ती, लक्षात ठेवा. HCF म्हणजे काय? मसावी. ओके ठीक आहे, आता पहिलं गणित सोडवणार आहे बघा आपण इथं. काय आहे पहिलं गणित? 12, 18 आणि 24. 12, 18 आणि 24 यांचा मसावी शोधा, यांचा मसावी शोधा, यांचा काय करा? मसावी काय करा? शोधा. कुणाचा? 12, 18, 24 यांचा मसावी शोधा. 12, 18, 24 यांचा काय करा? मसावी काय करा? शोधायचा आहे. आता आपण LCM तुम्हाला माहित असेल पूर्ण कट करत जायचं आहे, जो पण कट होतोय. पण इथं तसं नाही बघा, इथं कसं आहे, कट होतंय तर सगळ्या संख्येने कट झालं पाहिजे. एकाच नंबरनं सगळं कट होत असलं तरच कट करायचं, नाही तर कट करायचं नाही. जसं की बघा 12, 18, 24 आहे. बघा मी काय म्हणतो, HCF, HCF म्हणजे काय? मसावी. मसावी म्हणजे काय? HCF. डोक्यात फिट ठेवा. बघा काय आहे, बे सक्क 12, बे नव्वे 18, बे एके बे, बे दुनी 4. बरोबर आहे का? आहे का बरोबर? बे सक्क 12, बे नव्वे 18, बे एके बे, बे दुनी 4. मी काय सांगितलंय, एकाच नंबरनं सगळे कट झालं पाहिजे. 3 दुनी 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12. आता बघा एक 2 न कट होतंय का सगळं? 2च्या पाड्यात 3 नाही, 2च्या पाड्यात 4 आहे. मग 3चं काय करायचं? 3 कट होत नाही, त्यामुळे इथं 2 न कट करू शकत नाही. आता 3 न बघा, 3च्या पाड्यात 2 आहे का? नाही, मग विषय संपला. 3 एके 3 आणि 3च्या पाड्यात 4 पण नाही, त्यामुळे 3च्या पाड्यात 2 पण नाही, 3च्या पाड्यात 4 पण नाही, त्यामुळे 3 न कट करू शकत नाही. कारण एका नंबरनं काय झालं पाहिजे? सगळं सगळं कट झालं पाहिजे. 4 न बघा, 4च्या पाड्यात 2 पण नाही, 3 पण नाही, 4 एकटंच आहे, 4 न पण कट होत नाही. का? तर एकाच नंबरनं सगळं कट झालं पाहिजे. इथं बघा 2 न सगळं कट झालं, बे बे सक्क 12, बे नव्वे 18, 2 गुणिले 12 24, बरोबर आहे का? 3 दुनी 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, बरोबर आहे का? इथं खाली काय कटच होत नाही, त्यामुळे असंच राहणार. आता फक्त इकडची साईड जी बाकी आहे त्या साईडचा विचार करायचा नाही. इकडची साईड बाकी आहे, काय बाकी आहे? 2 गुणिले 3, हे आलं उत्तर. उत्तर काय आलं? 6. बेत्रिक काय आलं? 6 उत्तर आलं बघा. काय उत्तर आलं? बेत्रिक 6 उत्तर आलेलं आहे. खूपच सोपं आहे बघा हे, इतकं काही अवघड नाही. HCF, HCF म्हणजे काय? मसावी. मसावी काय मिळाला मित्रांनो? 6 मिळाला आपल्याला. काय मिळाला मसावी मित्रांनो? 6 मिळाला. किती सोपं आहे बघा. चला चला चला, व्हिडिओ जरा पुढे पळवा, कारण आपल्याकडे आहे व्हाईट बोर्ड, आपल्याकडे नाही डिजिटल बोर्ड, त्यामुळे तुमचा इथं वेळ खर्चिक व्हायला नको. चला मित्रांनो, व्हिडिओ जरा पुढे टाकला. दुसरं गणित काय बघा, 14 21 24 यांचा मसावी शोधा, यांचा मसावी शोधा. मसावी म्हणजे काय? मसावी म्हणजे HCF. डोक्यात ठेवा, डोक्यात फिट करा, नाहीतर परीक्षेत जमनिंग होईल. HCF म्हणजे काय, LCM म्हणजे काय, लसावी म्हणजे काय, मसावी म्हणजे काय, काय लगा इथं कन्फ्युज होऊ शकता, त्यामुळे लक्षात ठेवा. 14 21 24 यांचा काय करायचं आहे? मसावी काढायचा आहे. ठीक आहे, म्हणजे काय काढायचं आहे? HCF काढायचा आहे. तर नियम काय आहे? नियम काय आहे? एकाच नंबरनं सगळं कट झालं पाहिजे. ती 2 ना बघा, बे सते 14, पण 2च्या पाड्यात कुठेही 21 येणार नाही. बे गुण 2 गुणिले 11 केल्यावर 22 होतंय, त्यामुळे विषय संपला. 3 ना बघा, 3च्या पाड्यात 14 येत नाही, विषय संपला. एकाच नंबर सगळं कट झालं पाहिजे. 4च्या पाड्यात 14 येत नाही, विषय संपला. 5च्या पाड्यात 14 येतंय का? नाही येत, विषय संपला. 6च्या पाड्यात 14 येतंय का? नाही. 7च्या पाड्यात 14 येतंय का? येतंय या. 7 दुनी काय होतंय या इथं? 14 होतंय. 7 त्रिक 21 येतंय या, बरोबर आहे का? आणि इथं काय 24 आहे, माफ करायचं 24 आहे, बरोबर आहे. 7 दुनी 14, 7 त्रिक 21, 24 येत नाही. 7 7 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28 होतं या, बरोबर आहे. 5च्या पाड्यात येतंय का 14? नाही येत. 21 येते नाही. 6च्या पाड्यात 14 येतंय का? नाही येत. 7च्या पाड्यात येतंय का? 7 7 14, 7 1 बरोबर नाही जात त्याला पण. 8च्या पाड्यात 14 येतंय का? नाही येत. 9च्या पाड्यात 14 येतंय का? नाही येत. ठीक आहे, विषय संपला. त्यामुळे याला कुठल्याही संख्येनं एका भाग जात नाही, त्यामुळे ह्याचं कसं येणार आहे बघा इथं विषय ह्याचा हे इथंच थांबतं या, ह्याचा खाली काहीच येत नाही. मग इकडं काहीच नाही, आता कुठला नंबर आला नाही म्हणजे काय उत्तर शून्य का? नाही. 14 1 14, बरोबर आहे का? येत आहे ना हे 14 1 14, बरोबर आहे. 21 1 21, बरोबर आहे. 24 1 24, मग इथे HCF काय 1 येणार.
काय येणार आहे HCF? जेव्हा पहिल्या स्टेपला कुठला नंबर मिळत नाही सगळ्याला भाग घालवाय, तेव्हा इथं काहीच नाही, कुठला नंबरच नाही, तेव्हा तिथं फक्त 1 येणार. त्यामुळे याचा मसावी काय आहे? अरे 1 आहे. तुला पण तलाठी भरती पहिला नंबर काढायचा, 1 नंबर, ध्यान ठेव. ओके, ठीक आहे. चला आता आपण इथं काय करणार आहे, आपण इथं आता तिसरं सोडवणार आहे. बघा मित्रांनो, आपण काय करणार आहे इथे, इथे आपण मित्रांनो तिसरं सोडवणार आहे. कितवं? तिसरं आपण मित्रांनो आता इथे सोडवणार आहे. बघा फारसं काही अवघड नाही, फक्त काय पाहिजे, तुमचं लक्ष पाहिजे. 102, 104 आणि 108 यांचा मसावी शोधा. यांचा काय करा, मसावी शोधा. मसावी म्हणजे काय? HCF शोधा. मसावी म्हणजे काय? HCF शोधा. 102, 104, 108, 102, 104, 108 यांचा काय शोधा? मसावी शोधा. चला शोधूया आता. ओके, ठीक आहे. चला 102 आहे, 104 आहे आणि 100 काय आहे, 8 आहे. बघा कशानं भाग जातो याला, 2 4 8, 2 जातोय. बघा बे पंचे 10, बे क बे, बे पंचे 10, बे दुनी 4, बरोबर आहे का? बे पंचे 10, बे चौक 8, बरोबर आहे का? आता 51 52 54 ला पुन्हा भाग जाईल का विचार करा तुम्ही. 51 52 54 ला तर 52 ला 2 न जाईल, 54 ला पण 2 न जाईल, पण 51 जात नाही. कारण ते काढा, इथे तुम्ही जर नीट बघितलं तर इथे 1 आहे, इथं 2 आहे, इथं 4 आहे, त्यामुळे ह्याला कुणीच भाग जाऊ शकत नाही. त्यामुळे ह्याचा मसावी काय येणार आहे बघा, 2च याचा मसावी येणार आहे. HCF याचा काय येणार आहे, 2च. तुम्ही चेक करा प्रत्येक पाडा घालून इथं की याला एकाच नंबरने या तिन्हीला भाग जातोय का, कुठलाच नंबर नाही तिन्हीला भाग जायला असा. त्यामुळे HCF काय येणार, 2 येणार. बरोबर आहे, समजतंय का? ठीक आहे. आता आपण इथं काय करणार आहे, इथं आपण चौथं सोडवणार आहे. बघा आता आपण चौथं काय सोडवणार आहे आपण, किती सोडवणार आहे आपण इथं, इथं आपण सोडवणार आहे आता चौथं. किती सोडवणार आहे आपण इथं आता चौथं सोडवणार आहे. बघा चौथं, चौथं काय आहे, 21, 27 आणि 15 यांचा मसावी शोधा. 21, 27 आणि काय 15 यांचा मसावी शोधा आणि 15 यांचा मसावी शोधा, यांचा काय करा, मसावी शोधा. ठीक आहे, तर घ्या उतरून सरळ खाली मसावी शोधाय. काय येणार, 21, 27 आणि 15. बघा कशाला भाग जातो या, 2 न जातोय का, 2 न अजिबात जात नसतो तिघासनी भाग, तिघासनी काय ह्याच्यातल्या एकाला पण 2 न भाग जात नाही, 3 जातोय. बघा 3 सत्ते 21, 3 नव्वे 27, 3 पंचे 15.
झालं का विषय खलास का? 3 2 3 सत्ते 21, 3 9 27, 3 पंचे 15. आता ही 7 9 5 ला भागा ना 2 न जाणार आहे ना 3 न जाणार आहे 4, त्यामुळे इथंच गणित थांबतंय. मसावी काय आला? 3. HCF काय आला? मसावी. मसावी काय आला? मसावी. मसावी काय आला बघा मित्रांनो? 3 आला. काय आला? 3 आला. ठीक आहे, ओके, ठीक आहे. माझे चारच गणित होते. आता मी मनानं गणित घेणार आहे पुढची 4, त्यामुळे उत्तर किती बरोबर येईल आपलं काही माहित नाही, पण आपण पुढची 4 आता मनानं घेणार आहे बघा. ठीक आहे, आता पण 4 सोडूया आपण, आता पाचवं घेऊया मनानं. पाचवं काय घेऊया मनानं बघा. पाचवं काय घेऊया मनानं? 12 14 16 यांचा मसावी शोधा. मसावी म्हणजे काय मित्रांनो? तुम्हाला काय सांगितलंय मसावी म्हणजे? मसावी म्हणजे HCF शोधा, बरोबर आहे. काय आलं? 12 14 16, 12 14 16. बघा बे सक्क 12, बे सत्ते 14, बे आठी 16. आता ह्याचं बघा नाही जात ह्याच्या खाली, बे त्रिक 6, बे चौक 8, 3 न पण जात नाही, 4 न पण नाही, 5 न नाही. त्यामुळे ह्याचा मसावी काय आला? 2. मसावी काय आला का डोक्याच्या वरनं जाते भाऊ, खूप सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतो. HCF काय आला? 2. बघ की बे सक्क 12, बे सत्ते 14, बे आठी 16. आता असा कुठलाच नंबर नाही की ह्याला सगळ्यांना भाग जाईल, एकाच नंबर सगळ्याला भाग जायला. 2 न जातोय का? नाही. 3 न जातोय का सगळ्याला भाग? नाही. 3 2 6 नाही जात. 4 4 न पण जात नाही, 4 2 8 येते फक्त. 5 न पण नाही, 6 न पण नाही. त्यामुळे HCF काय आला? फक्त 2 आला. समजतंय का अजून का डोक्याच्या वरनं जातंय या? ठीक आहे, आता आपण सहावं सोडवणार आहे बघ. सहावं खूप सोप्या पद्धतीने आपण इथं करण्याचा प्रयत्न करतो आहे, खूप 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 अत्यंत सोप्या पद्धतीनं. 48 54 20 यांचा मसावी शोधा. यांचा काय करा? मसावी शोधा म्हणजे काय? HCF शोधा. 48 54 20 यांचा मसावी शोधायचा, HCF शोधायचा आपल्याला. बघा कशा पद्धतीने मी करतो या. 48 येणार इथं, 54 इथं येणार, इथं 20 येणार. बघा 2 न जातो या. बे दुनी 4, बे चोक 8, बे के सॉरी बे दुनी 4, बे दुनी 4, एक राहिला इथं गेला. बे सत्ते 14, बे के बे शून्याशी 0. आता भाग कशाने जातो या? इथं भाग कशाने जातोय बघा, कशानं? इथं 24 27 10, 3 8 24, 3 9 27, पण 10 जातच नाही. त्यामुळे इथं ते थांबतंय बघा. कुठली पण तुम्ही संख्या हुडका आणि 3 न भाग, या तिन्ही पण संख्या त्या एका संख्येनं भाग घालून दाखवा, असा कुठलाही शिल्लक नाही. त्यामुळे काय HCF काय येणार आहे याचा? याचा HCF 2 येणार आहे. म्हणजे HCF म्हणजे काय? मसावी. मसावी काय येणार याचा? याचा मसावी येणार 2. समजतंय का? का डोक्यावरून जातंय? ठीक आहे, हे किती नंबर झालं? 6 नंबरचं झालं. आता बघा आपण 7 नंबरचं सोडवणार आहे.
ठीक आहे, 7 नंबरचं मनाने कुठली पण संख्या घेणार आहे आणि ते आपण 7 नंबरचं इथं काय करणार आहे, सॉल्व्ह करणार आहे. किती नंबरचं? 7 नंबरचं. 7 नंबरचं काय घेऊया? 52, 54, 58 यांचा मसावी. यांचा काय? मसावी. मसावी म्हणजे काय? HCF शोधा. HCF मसावी म्हणजे काय? HCF काय आहे बघा इथं, इथं काय आहे बघा मित्रांनो, 52 आहे, 54 आहे आणि इथं काय 58 आहे. ठीक आहे, तर बघा कसं सोडवणार आहे. 2 न भाग जातोय बघा, बे दुनी 4 राहिला 1 इथं गेला, बे सक्क 12, बरोबर आहे, बे सक्क 12. जरा फळा जरा नीट करतो, थांबा 2 मिनिटं. ठीक आहे, परत इथं कसं आहे, इथं बघा कसं येतं या, बे दुनी 4, 1 राहिला इथं गेला, बे सत्ते 14, इथं बघा बे दुनी 4, 1 राहिला इकडे गेला, बे नव्वे 18. आता इथं पण बघा काही होतंय का, 26, 27, 29 असा कुठलाच नंबर नाही की ज्यानं ह्याला भाग जाईल, त्यामुळे HCF काय येणार, 2च येणार. हुडकून बघा तुम्हाला कुठला नंबर गावतोय का, त्यासने भाग घालवाय गावणारच नाही तुम्हाला. 3 9 27 आणि 29 30 येत नाही, बे न घातलं तर इथं 13 येते आणि इकडे तर जातच नाही, 4 न पण नाही, 5 न पण नाही, त्यामुळे शक्यच नाही. ठीक आहे, तर आता आपण किती सोडवणार आहे, 8वं सोडवणार आहे. 8वं मनाने घेतोय आपण, हे शेवट सोडवतोय आपण आता 8वं. काय संख्या घेऊया, जरा मोठी घेऊया, 222, 228, 230 यांचा काय करा, यांचा मसावी म्हणजे काय, HCF शोधा. काय करा, शोधा, बरोबर आहे. कुणाचा नीट बघा, कुणाचा शोधायचा आहे, 222, 228 आणि 230 यांचा काय करा, HCF शोधायचा आहे. 2 न जातोय बघा भाग, बे के बे, बे के बे, बे के बे, काय झाले 111 झाले, बे के बे, बे के बे, बे चौक 8. आता बघा बे के बे, बे के बे, बरोबर आहे, बे के बे राहिलेले एक इथं गेला, बे पंच 10, बरोबर आहे का, बे के बे, बे के बे राहिले एक पुढे गेला, बे पंच 10, काय आले 111, 114, 115. दाखवा मला कुठली पण संख्या हुडकून 111, 114, 115 ला भाग घालणार आहे, नाही जात कुठल्या संख्येत 3 पण भाग, पूर्ण भाग गेला पाहिजे, पूर्ण नाही जात. त्यामुळे HCF काय येणार, HCF म्हणजे काय, मसावी. HCF म्हणजे काय, मसावी. मसावी किती येणार बघा, मसावी, मसावी येणार 2. मसावी किती येणार, 2 येणार. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये HCF kasa kaadycha हे शिकलेलो आहे. त्यामुळे मित्रांनो कधीही फॉर्म सुटू शकतो तलाठी भरतीचा, तुम्ही अभ्यास चालू ठेवा, बिनकामाचं भंगारगिरी करत इकडं तिकडं बोंबलत फिरू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. त्या फोकस राहा, कधीही फॉर्म सुटू शकतो आणि तुम्ही तो भरा आणि लवकरात लवकर पोस्ट काढा.
म्हणजे तुमच्या घरातली खुश होतील. ओके.